काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, तेरदाळ ग्रामी श्रीमन महाराजांकडून अनुग्रह घेतलेले सुमारे वीस लोक तेथे उपस्थित होते. जपसंख्येसाठी परगावाहून मंडळी जमविली गेली होती. या सर्वांची राहण्याची व जेवण्याची व्यवस्था शिरस्त्याप्रमाणे उत्तम रीतीने करण्यात आली होती. श्री रामसंस्थान बेलधडी येथे अनुसरल्या जाणाऱ्या भजनी पद्धतीप्रमाणे दररोज सर्व कार्यक्रमांची प्रथा श्रीगुरूंनी सुरू करून दिली. श्री रामरायाची उपासना फार मोठ्या प्रमाणात होऊ लागली. त्या समयी श्री गुरूंच्या सुखसानिध्यात असणाऱ्या लोकांना पारच नव्हता. तेरदाळच्या नामजपयज्ञाच्या वेळी जप करणाऱ्यांची संख्या वाढत वाढत कितीपर्यंत गेली हे त्यावेळी श्री गुरूंनी पाठविलेल्या एका पत्रावरून सहज समजण्यासारखी आहे. श्री ब्रह्मानंद गुरूंनी पाठविलेले पत्र ते असे. श्री रामभक्त परायण रंगाप्पा कुलकर्णी होंबळ यांना ब्रह्मानंदकृत अनेक आशीर्वाद. क्षेमकारण मी तेरदाळास आल्यावर जप सुरू झाला आहे. दर दिवशी जप करण्यास साठ लोक आहेत. आणखी वीस लोक पाहिजे असल्याने हे पाहता क्षणीच तुम्ही खाली दिलेल्या सर्वांना बोलावून घेऊन आले पाहिजे. तिरकमभट काशीकर, मुडलप्पा बेटगिरी, श्रीपादभट्ट गदग, श्रीपादभट्ट गुडगेरी, महादेवअप्पा चिकहंदीगोळ, हणमंतप्पा चिकहंदीगोळ, जीवनराव देशपांडे धारवाड, दत्तभट्ट जोशी धारवाड, गुरुनाथ धारवाड अशा लोकांना बोलावून घेऊन तीव्र यावे. कुडची स्टेशनवर उतरून पाच कोस गाडी करून यावे. चार महिने येथे राहून जप करण्यास आणखी कोणी कबूल असतील तर त्यांनाही बरोबर घेऊन यावे. आशीर्वाद. अशा प्रकारे अनेक गावातील भक्त लोकांना पत्रे लिहून शेकडो लोकांना बोलावून त्या सर्व लोकांचा योगक्षेम श्रीगुरू पाहत असत. खरे सांगावयाचे झाल्यास श्रीगुरूंची ही कृती त्यांच्या विश्वकुटुंबत्वाची प्रत्यक्ष साक्षच नव्हे काय? ज्या भक्तांना या संबंधात श्रीगुरूंकडून पत्ररूपाने आज्ञा होत असे व अशा पत्रात ज्या ज्या भक्तांचा उल्लेख येत असे ते खरोखर धन्य होत. पत्राप्रमाणे अशा प्रसंगी प्रत्यक्ष हजर राहून त्यात भाग घेण्याचे भाग्य ज्यांना लाभले त्यांच्यावर श्रीगुरूंची पूर्ण कृपा होती असेच म्हणावयास नको का?
व अशा सुसंधीचा बोलावून देखील लाभ घेता आला नसेल त्यांच्यासारखे दुर्दैवी तेच. तेरदाळ येथील श्रीरामनामजपयज्ञ किती थाटात झाला याचा वृत्तांत श्रीगुरूंनी श्रीमन्महाराजांना कळविला होता. त्यावेळी श्रीमन्महाराजांकडून श्रीगुरूंच्या पत्रास आलेले उत्तर ते असे. श्रीरामपरायण सर्व उपमायोग्य राजमान्य राजश्री श्री ब्रह्मानंद बुवा यांना अनेक आशीर्वाद विशेष. कारण आपले पत्र पोचले. जपाच्या सुरुवातीबद्दल आनंद जाहला. असाच अखंड जप व रामाची सेवा करत राहावी. सोडूनी काम क्रोध लोभ अभिमान स्वानंदात करावे चिंतन. हेच ऐकावे वचन तुम्ही माझे जीवाचे जीव प्राण शेवटची सांगितली खूण. कळावे. हा आशीर्वाद जप करणाऱ्या सर्वत्र मंडळीस आशीर्वाद. प्रतिदिनी जप करणाऱ्यांची संख्या वाढतच राहिली. त्यामुळे अल्पावधीतच ती पूर्ण होत आली. नरगुंदच्या व बिदरहळ्ळीच्या नामजपयज्ञाच्या सांगतेस श्रीमन्महाराजांना बोलावून त्यांच्या अधिष्ठानाखाली सांगता करण्यात आली. तसेच या खेपेसही घडावे अशी श्रीगुरूंची इच्छा होती. म्हणून त्यांनी अनेक भक्तांना श्रीमन्महाराजांना आमंत्रण देण्यासाठी गोंदवल्यास पाठविले. अनेक अडचणींमुळे व श्रीमन्महाराजांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना त्यावेळी येणे झाले नाही. जपसंख्येच्या पूर्ततेनंतर श्रीमन्महाराज सांगता उत्सवास आज येतील, उद्या येतील म्हणून तब्बल वर्षभर लोकांनी व श्रीगुरूंनी त्यांची वाट पाहिली. ते येऊ शकले नाहीत. अखेरीस सांगता महोत्सव उरकून घ्यावा अशी जेव्हा श्रीमन्महाराजांकडून स्पष्ट आज्ञा आली तेव्हा अनिवार्य पक्षी श्रीगुरूंनी श्री शके अठराशे चौतीस परिधावी नाम संवत्सर इसवी सन एकोणीसशे बारा भाद्रपद शुद्ध अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत नामसप्ताह, कीर्तन, पुराण, प्रवचन, वेदपारायण, होमहवनादी कार्यक्रमांनी सांगता महोत्सवास प्रारंभ केला. दररोज हजारो लोकांनी श्रीगुरूंच्या अमृततुल्य प्रसादाने तृप्तता अनुभवली. असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांची शिकवण केवळ उपदेशावर आधारलेली नव्हती, तर त्यांच्या उच्चतम वागणुकीच्या प्रात्यक्षिक आचरणावर आधारित होती. आपल्या सद्गुरुनाथांच्या सानिध्यात कसे वागले पाहिजे हे परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी आपल्या वागणुकीवरून इतरांना दाखविले. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांचे आचरण आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.